राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात आपल्याला घेऊन जायचा आहे. जिथे आजपर्यंत पक्ष पोहोचला नाही तिथेही आपल्याला पक्षाला पोहोचवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लागेल ती मदत करण्याच्या करता आम्ही सर्व नेते आणि सहकारी त्या बाबतीमध्ये उपलब्ध आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात गेलो की आपलं काम होतंय ही भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हायची असेल तर तसं झालं तरच आपण सत्तेमध्ये राहण्यात अर्थ आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे योजना हे आपण राज्याकरता देशाकरता आणतोय. त्याच्यामध्ये घरकुलाची योजना 30 लाख घरकुलांना बेघर लोकांना घर बांधणीचा कार्यक्रम आपण दिलेला आहे. हा कार्यक्रम माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या बेघर माणसाच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. त्याच्यातून पक्ष वाढतो, त्याच्यातून लोकसहभाग वाढतो. अशा खूप काही योजना आपण महायुतीच्या माध्यमातून ज्या करतोय किंवा एनडीएच्या माध्यमातून होत आहे ह्या देखील आपल्याला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचंय. हे मी आपल्याला सगळ्यांना अतिशय नम्रतापूर्वक सांगू इच्छितो.